N D T न्यूजच्या बातमीपत्रामध्ये मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. प्रजासत्ताक दिनानिमित्त शहादा शहरातील विविध शासकीय कार्यालयात ध्वजारोहण संपन्न. नगरपालिका उर्दू प्राथमिक शाळा क्रमांक सहा येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण, बक्षीस वितरण व सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. शहादा शहरातील विविध प्रभागांमध्ये विविध विकास कामांचे भूमिपूजन. सर सय्यद हायस्कूल येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केल्यास होणार कठोर कारवाई, पोलीस अधीक्षक श्रवण दत्त. आता सविस्तर बातम्या. शहादा शहरातील विविध शासकीय कार्यालयात प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम घेण्यात आला. या ध्वजारोहण कार्यक्रमाला सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा यांच्या हस्ते प्रांत कार्यालय व तहसील कार्यालय येथे ध्वजारोहण करण्यात आला. तसेच शहादा पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्या हस्ते तर शहादा नगरपालिका येथे मुख्याधिकारी दिनेश सिनारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. या विविध कार्यक्रमात सहाय्यक जिल्हाधिकारी अंजली शर्मा यांच्यासह तहसीलदार दीपक गिरासे, पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, सर्व अधिकारी व कार्यालयीन कर्मचारी तसेच शहरातील राजकीय नेत्यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
माझा जय जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, भारत भाग्य विधाता. आदी मन गटे खेळती
सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व नागरिकांना मी विनंती करतो. प्राध्यापक लियाकत अली सय्यद सर.
खेळ.
N D T न्यूजसाठी राजू मंसुरी, शहादा. नगरपालिका उर्दू प्राथमिक शाळा क्रमांक सहा शहादा येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण, बक्षीस वितरण व सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. सामाजिक कार्यकर्ता फिरोज खान यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सईद अन्सारी, मुश्ताक अन्सारी, हाजी गुलाब खाटीक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम हमद नात व स्वागत गीत घेण्यात आले. उपस्थित पाहुण्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. नंतर प्रजासत्ताक दिनानिमित्त मराठी, इंग्रजी व उर्दू शाळेतील मुलांनी भाषणे दिली. यावेळी शाळेतील विद्यार्थी व पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अब्रार मनियार तर आभार शाळेचे मुख्याध्यापक समीर खान यांनी मांडले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षिका रुमाना व इतर शिक्षकांनी परिश्रम घेतले. ndt न्यूजसाठी मुजाहिद शेख, shahada. shahada शहरातील विविध प्रभागांमध्ये सुमारे चार कोटी चाळीस लाख रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन आमदार राजेश पाडवी व पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष दीपक पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. shahada पालिकेवर गेल्या दोन वर्षांपासून प्रशासक राज सुरू असून या कालावधीत शहरातील विकास कामे थांबू नये व नागरिकांना मूलभूत सुविधा मिळाव्या यासाठी आमदार राजेश पाडवी यांनी राज्य शासनाकडे शहरांतर्गत विकास कामे करण्यासाठी विशेष निधीची मागणी केली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या मागणीची दखल घेत सुमारे साडेचार कोटी रुपयांची निधी उपलब्ध करून दिल्यानंतर पालिका प्रशासनाने विकास कामांचे अंदाजपत्रक तयार करून प्रशासकीय मान्यता घेतली. या कामांच्या भूमिपूजन सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक मकरंद पाटील, मुख्याधिकारी दिनेश सिनारे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ndt न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. सर सय्यद हायस्कूल येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रम घेण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक लियाकत अली सय्यद यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. ndt न्यूजसाठी Raju Mansuri, Shahada. Facebook, WhatsApp, Instagram, Twitter यासारख्या सोशल मीडियावरती आक्षेपार्ह पोस्ट केल्यास किंवा लाईक सेंड केल्यास कठोर कारवाई करण्यात येईल. तसेच सायबर सेलमार्फत सोशल मीडियावरती करडी नजर असून जिल्हा व आपलं शहर शांतता राखण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन nandurbar पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी केले आहे.
पोलीस अधीक्षक nandurbar. अ, सर्व जनतेला, विशेष करून युवकांना माझं आवाहन आहे, कोणत्याही परिस्थितीत <clears throat> आपले कोणतेही सोशल मीडिया अकाउंट किंवा कोणतीही व्हॉट्सॲप ग्रुपमधली चॅट किंवा इतर जे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म उपलब्ध आहे त्या सर्व प्लॅटफॉर्मवर कृपया करून कोणत्याही प्रकारची सामाजिक तेढ निर्माण करणारी आक्षेपार्ह पोस्ट, व्हिडिओ, फोटोग्राफ किंवा त्या तशी फोटोग्राफ, व्हिडिओ किंवा पोस्टला लाईक करणे अशी कृती करू नये आणि समाजामध्ये तेढ निर्माण करणं किंवा तेढ पसरण्याची कृतीमध्ये आपला सहभाग देऊ नये.
कृपया करके सर्वांनी ही नोंद घ्यावी की जे सोशल मीडिया आणि इंटरनेटवर आपली जे काही कृती आहे ती सर्व लोक बघतात आणि ती मॉनिटर केली जातात आणि त्यामधून आपला जर आपला आपण केलेला जे काही पोस्ट आहे त्यामध्ये काही आक्षेपार्ह भासला तर त्याचे विरुद्ध तक्रार होते आणि त्यामध्ये कायदेशीर कारवाई व गुन्हा दाखल होतो. जे काही व्हिडिओ, फोटोग्राफ्स, जे घटना जे काही घडलेली घटना आहे त्याबद्दल व्हिडिओज फॉरवर्ड करणे, पोस्ट करणे आपले वॉलवर, आपले अकाउंटवर, त्यामधून परत कुठेतरी बाहेर घडलेली घटनामुळे आपल्या जिल्ह्यात, आपल्या शहरात काही अनुचित प्रकार घडू शकतो. मग यासाठी सर्वांनी असे पोस्ट वा व्हिडिओ व्हायरल नाही केले पाहिजे आणि जर असे व्हिडिओ, फोटो आपल्याला जर आपल्याला आपल्यासमोर आले तर तत्काल पोलीस नियंत्रण कक्ष nandurbar डिस्ट्रिक्ट किंवा डायल वन वन टू एकशे बारावर फोन करून त्या पोस्टबाबत आणि त्याची जे काही त्याच्यावर जे काही आक्षेप आहे त्याबाबत पोलिसांना तक्रार द्यावी. सर्व नागरिक, विशेष करून युवकांना सूचना आहे, अशी जे काही आपण कृती करतात किंवा असे आक्षेपार्ह पोस्ट आपण जर फॉरवर्ड करतात तर त्यामध्ये गुन्हा दाखल, गंभीर गुन्हा दाखल होण्याची संभावना आहे आणि त्याचा विपरीत परिणाम, त्याचे जे काही नेगेटिव्ह कॉन्सिक्वेन्सेस आहे ते आपल्यावर तर आहेच, आपले परिवारावर पण आहे आणि आपली वैयक्तिक प्रगतीवर आहे. त्याचबरोबर सर्वात मोठी गोष्टी आपला करिअरवर त्याचा विपरीत परिणाम होतो आणि एकदा आपल्या विरुद्ध गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याच्याबद्दल आपण कितीही प्रयत्न जर केले तर तो आपले रेकॉर्डवर असणार. तर कृपया करके अशी कोणतीही गोष्टीमध्ये आपण इन्वॉल्व होऊ नये, कोणाला एनकरेज करू नये आणि जर अशी कोणी कृती करत असाल तर तात्काळ पोलिसांना कळवावी, जेणेकरून सामाजिक तेढ कधी निर्माण होणार नाही आणि आपला गाव, आपला शहर आणि आपल्या जिल्ह्यामध्ये कोणतीही अनुचित घटना होऊन अशांती पसरणार नाही.
N D T न्यूजसाठी संजय मोहिते, shahada.